जय शिवराय मित्रांनो, आज संडेचं काय चाललंय बघूया. आपल्याकडे बेलाला आणि कोकोला ट्रेनिंग द्यायचं काम चालू आहे. शेक हँड दे, हॅप हायफाय शिकव, बघू. पण त्यांना काहीतरी शिकव दादा. बेला शेक हँड दे. हं?
शिकून दिला हाय दिला.
हो दे, परत परत बोल, दे बेलाला बोल. देते का? दाखव मला काय शिकवलं, दाखव मला तू. हं? बेला बोल ना, तिला बोल शेक हँड दे बेला. असं शिकवलं नाही तर काय, मग खायला देतो तू नुसता. शिकव ना त्यांना काहीतरी.
इकडे ये ना मला, दोन मिनिटं शिकवलं नको जाऊ ना.
बेला शेक हँड घे ना तिच्याकडनं, असं नको देऊ तिला. तिला शिकव काहीतरी.
पोलेला सांगा ना त्याला.
तू बोलव ना तिला, तुझं ऐकते ना ती.
ए इकडे ये पोले.
आणि हायफाय हायफाय
ए
हायफाय असं असतं, असं असं असतं, असं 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 हायफाय बोला.
ए चावती ती मला मला त्याला.
ए मारायचं नसतं तिला.
ए ए आई बा,
हायफाय कर ना तू, शेक हँड बोल ना तू. असं हे बघ असं.
ए आई बा दे ना
बेला शेक हँड बघ कशी छान शेक हँड देते ना मला. हम्म.
मला
बेला हायफाय बघ, हायफाय पण करते.
मला हाय बाय.
तू हात पुढे कर ना असा. बेला पा दे ग त्याला.
रीती
ही बघ काय करते. कुठे चालली तू कोको, कुठे चालली तू?
काय घेऊन चालली ती
बेला चल इकडे बस खाली, चल बेला खाली बस. व्हेरी गुड.
जाती ती आई.
बघितलं माझं किती ऐकते ती, तुझं ऐकत पण नाही ती. एवढं नाही द्यायचं दादा.
त्याला लगेच चावायला जाते.
बेला कोको इकडे ग.
ले हे बाई संपले ना,
हां संपले ना?
ले संपले
ओके संपले संपले, चला जा मग आता तुम्ही. बेला ये ग इकडे. बेला बस खाली, चल बेला खाली बस, बेला खाली बस तू, चल. मांडीवर नाही सांगितलं मी बसायला, खाली खाली.
सगळे बिट्टी संपले आता.
चल आता डान्स शिकव, चल त्यांना डान्स शिकव, चल आता बेलाला.
मला हे खायचे.
ते बघ बेला डान्स करते बघ. <laughs> कोको, कोको चल इकडे. कोको, कोकोला काय पाहिजे?
बाई, मला पण पाहिजे.
काय पाहिजे कोकोला? कोको, ए कोको इकडे ना. कोको. आपण आलो आहे आता हॉर्स रायडिंगसाठी. इथे क्लासेस घेतात हॉर्स रायडिंगचे. आणि आम्ही मल्हारसाठी आलो होतो, पण एवढ्या लहान वयात शिकवत नाही. तर मी मी पहिले ट्राय करणार आहे आठ दिवसामध्ये किती शिकतो आहे आणि काय काय सर्व हॉर्स राईड कसं करायचं आहे. मी अजून बसलेलो नाही कधी, पण बघूया आता प्रयत्न करून बघूया. ते ट्रेनिंग देतील आपल्याला हॉर्सवर कसं बसायचं, राईड कसं करायचं काय. चला मग आपण अजून त्यांचं ग्राउंड बघूया, कुठे कुठे ट्रॅक आहे काय सर्वच बघूया आपण. हा नंदी आहे, एक सोळा सतरा वर्षापासून त्यांच्याकडे आहेत. आणि मी आल्याला बघितलं एवढा मोठा <laughs> नंदी, खूप छान आहे, मस्त आहे पण एकदम.
मला पण.
स्टार्ट करताना बस उजव्या साईड करत तुमच्या हात उभे राहायचं चालू राहू द्यायचे ना गाडीतच. बोलून आहे ना, इथं काय होणार आहे?
हम्म.
इकडे आणा. पोझिशन जोपर्यंत व्यवस्थित नाही ना तोपर्यंत तुम्हाला गॅलप मध्ये मजाच येणार नाही. आता पण पोझिशन चुकीची आहे. आता तुमच्या हात खालीच होते, वरपर्यंत गेलेच नाही. ब्लॅक दोरी ना, हा ही बाई ब्लॅक दोरी सेकंडवाली आली, इथपर्यंत तुमच्या हात वरती गेलेच पाहिजे. आपण इथपर्यंत वरती गेलेच पाहिजे, मग पायावर तुम्हाला उभंच राहणे, खाली बसायचंच नाही आपण. ठीक आहे, दोरी धरू नका ती.
बॅलन्स झाला पाहिजे ना. हम्म. मल्हार.
उतार वगैरे चढत वापस बोट घेतला जातो. बाकी एकदम छान चालू आहे. कर बोले. अरे थोडा चालू
पाहते ना त्याला.
ते छोटी बादली पाठवा व्हाईट वाली.
तुला बोलवतोय तो म्हणतो हात लाव.
काय खाते?
सेकंड द्यायचंय बघ.
काय काय
हा.
ही पण कापली काढू ना.
सगळे घालून दाखवू ना. हा ना.
काकाला सगळे कपडे
काय नाही ना, त्याच्यावर बसायचं नाही.
नाही
चाल चल चल.
नाही नाही नाही.
थकलाय तो आता.
किती आलाय तो?
कामा.
ऐ, तो चालला.
शेरा.
जेवायला चाललाय.
हम्म.
फक्त एक बकेट आहे.
आम्ही तरी चांगले हात लावत होतो. <laughs>
त्याचा जोडीदार आलाय आता.
ते अजून बघतोय. हे बघ.
हो
तिकडे चल, तिकडे चल, इकडे.
आबा.
बेल बुटची काहीच गरज नाही आज.
कोणावर बसली तू?
त्यांचे पण ते काकांचे.
दोन दोन.
हम्म. ते बांधतात कशाला खाली?
ते पायाला लागतं ना, पाया पावलावर चालताना.
हे हात लावू का तिला?
याला लागले.
आहे ना, आहे ना, झालं ना.
खेळणाऱ्यातला नाही.
या होय.
रायडिंग पर्यंत ठीक आहे, माझ्यासाठी नवीन आहे. काही काम नाही जास्त, तुम्हाला फक्त हिंट देऊ शकतो.
इकडे ना बबलू.
आपल्या बकेटमध्ये बॉल टाकत जायचं, बॉल टाकताना ट्रॉटवरती
याच्यावर चढलेलं आहे.
हे पार्टिसिपेटचं नाव आहे.
घोडा ठेवायचा. ठीक आहे, ट्रॉटवरती ठेवल्यानंतर जो वॉकवरचा घोडा जातोय तुमच्याकडून जो स्लो होतोय.
मम्मी चढली ना.
आता माझ्या हातात काय?
प्लीज.
नो बच्चा.
नाही, तुला मारे या तू.
हे? रुबाब करतो त्यांच्याकडे येऊन.
टाकला रे.
झिरो पॉईंट.
जवळ घे जवळ.
गेली नाही. आधीची ती खाली पडली.
ए रिंग द्या त्याला एक रिंग द्या लवकर नवनीत.
एक काम कर दादा,
त्या रिंगला जाणार नाही. ती रिंग ही रिंगला जाणार नाही.
ती काढून घे समीर, ती ती हिरो ग्रीन पण काढून घे ना, ती बी काढून घे.
मिडल सगळे घोडे त्यांना तेच तर जमलं पाहिजे ना. मग ते काय ट्रेनर आहे, ते काय रायडर ते घोडे नाही गाडी त्याच्याकडून नाही चालला तिकडे घोडा का हो?
दोन दे.
शिवा चालला पाहिजे सगळीकडे. मध्ये कस काय विचार त्याला, क्वेश्चन कर.
चला आता आम्ही निघालो आहे. सर्व घोड्यांना भेटून खूप छान वाटलं आणि खूप ट्रेंड आहेत सर्व हॉर्स. चला मग जाऊया घरी. सकाळी उठल्यापासून आता झोपेपर्यंत खेळण्या खेळण्या खेळण्या.
थांब.
मल्हार, मग तू आज हॉर्स आणलं की नाही? मग हॉर्स आणलं की नाही?
आणलंय ना.
दाखव बरं कसं चालतो हॉर्स. हॉर्स दाखव ना दादा, कसं चालतो दादा.
आज, अ,
मल्हारचं काहीतरी बनवायचं काम चाललंय. मल्हार,
तुटलं ते.
मल्हार गुड नाईट बोल चल आता. गुड नाईट बोल चल.
कोणाला?
Good night.
Good night.
इथे बोल ना, गुड नाईट, बाय बाय.
कोणाला?
इथं बोल ना मध्ये इथं.
मित्रांना.
तुझ्या मित्रांना बोल ना गुड नाईट. बोल गुड नाईट.
गुड नाईट मित्र.
गुड नाईट मित्रांनो.